नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा विधानसभा मतदारसंघामधील जी लढत आहे ती अतिशय चुरशीची होत चाललेली आहे. माजी आमदार नारायण पाटील व आमदार संजय मामा शिंदे यांच्यात ही प्रमुख लढत होईल असं करमाळा तालुक्याच्या राजकारणात बोललं जात आहे. महायुतीचे उमेदवार दिग्विजय बागल हे किती मतं घेतील यावर देखील बरंचसं करमाळा तालुक्यातील राजकारण अवलंबून असणार आहे. त्यानंतर रामदास झोळ हे रिंगणात आहेत, त्यांना देखील किती मतं मिळतील हे पाहावं लागणार आहे. मात्र सद्यस्थितीत आमदार संजय मामा शिंदे आणि माजी आमदार नारायण पाटील यांच्यात ही प्रमुख लढत असल्याचं बोललं जाऊ लागलेलं आहे. महायुतीचे जे उमेदवार आहेत दिग्विजय बागल यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली. त्यानंतर आज मंत्री उदय सामंत यांचीही सभा झाली. उदय सामंत यांची जी सभा झाली त्या सभेला मात्र अनेक खुर्च्या रिकाम्या होत्या. त्यावरून सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू झाली असून बागल नेमकं किती मतं घेतील हे पाहावं लागणार आहे. याकडे सर्व तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. मंत्री उदय सामंत यांचा जे आज उद्योग मेळावा आणि डॉक्टर्स यांच्याशी चर्चा झाली. त्यानंतर विकी मंगल कार्यालय येथे त्यांची सभा झाली. या सभेमध्ये त्यांनी बागल यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. मात्र येणाऱ्या काळात बागल कशी समीकरणं जोडतील आणि पुन्हा कसा प्रतिसाद मिळवतील हे पाहावं लागणार आहे. आजच्या सभेला गर्दी न जमण्याची वेगवेगळी कारणं सांगितली जात आहेत. बागल समर्थकांकडून जे सांगितलं जात आहे त्यांचं म्हणणं असं आहे की सध्या प्रचाराचा धुमधडाका सुरू आहे. यामध्ये प्रत्येक गावगावात कार्यकर्त्यांची कामं सुरू आहेत, पूर्ण ताकदीनं ते काम करत आहेत. काही आम्ही लोकांशी चर्चा केली, त्यांच्याकडून मात्र यावर असं सांगण्यात आलेलं आहे की बागल गटाच्या आजच्या ज्या सभेला उदय सामंत यांची जी सभा झाली या सभेला गर्दी जरी कमी होत असली हे मान्य आहे, मात्र या सभेला जी उपस्थित होते ते पूर्ण दर्दी लोक होते आणि ते आमची मत आहेत. अनेक सभांमध्ये असं होतं की मोठ्या प्रमाणात लोक येतात, मात्र त्याचं रूपांतर मतात होईलच असं नसतं. मात्र आजच्या सभेला जे लोक होते ते पूर्ण बागल कुटुंबियावरती प्रेम करणारे लोक होते असं एक सांगितलं जात आहे. गर्दी जमा न होण्याची वेगवेगळी कारणं आहेत, कारणं मांडली जात आहेत. यामध्ये सध्या निवडणुकीच्या प्रचाराचा वेग वाढलेला आहे. या सभेला स्वतः दिग्विजय बागल यांच्या ज्या बहीण आहेत बागल गटाच्या, त्या देखील प्रमुख नेत्या आहेत, रश्मी दिदी बागल या देखील नव्हत्या. त्यानंतर माजी आमदार श्यामलताई बागल या देखील नव्हत्या.
सध्या बागल संपूर्ण बागल कुटुंबीय दिग्विजय बागल यांच्या प्रचारासाठी बाहेर फिरत आहे. त्यांच्या कॉर्नर सभा सुरू आहेत, त्यानंतर पदयात्रा सुरू आहेत, होम टू होम प्रचार सुरू आहे. यामध्ये प्रमुख कार्यकर्ते व इतर जे मंडळी आहे ती व्यस्त आहे आणि त्यामध्ये आजची ही सभा होती. अवघ्या काही दिवसांवरती मतदान आहे आणि त्यामध्ये सध्या प्रचार करणं हे पुढं आव्हान आहे असं काही कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. यामध्ये दुसरी एक अशी बाजू आहे की काही पत्रकारांशी आम्ही ज्यावेळेस चर्चा केली त्यांचं म्हणणं असं येत आहे की सध्या प्रमुख लढत ही दिसता क्षणी पाटील आणि शिंदे यांच्यात आहे, हे 100% खरं आहे. मात्र ह्या दोघांच्या लढतीमध्ये बागल देखील खूप चांगली मतं घेतील आणि त्यांचा विजय सुद्धा होऊ शकतो असं काही पत्रकार बोलत आहेत. मात्र ते कसे समीकरण मांडत आहेत, काय नेमकी पुढं काय गणित होतील हे पाहावं लागणार आहे. मात्र सद्यस्थितीवरती जर विचार केला तर बागल यांच्या सभेला जी गर्दी आहे आणि त्या सध्याचं जे वातावरण आहे त्यामध्ये मात्र बागल हे 3 नंबरला जाऊ शकतील असं बोललं जात आहे. दुसरी बाजू अशी आहे की आमदार शिंदे आणि पाटील यांच्यात ही अतिशय अटीतटीची ही लढत होईल असं हे बोललं जात आहे आणि त्यामध्ये बागल किती मतं घेतील यावर बरचसं अवलंबून राहणार आहे. कारण बागलांना जर मतं जास्त मिळाली तर याचा कोणाला फायदा होईल, जर मतं कोणाला कमी, जर त्यांची मतं कमी झाली तर त्याचा कोणाला फटका बसेल, याबाबत ही करमाळा तालुक्याच्या राजकारणात चर्चा केली जाऊ लागलेली आहे. बागल यांच्याकडं मकाई सहकारी साखर कारखाना होता, आदिनाथ सहकारी साखर कारखाना होता, याचा त्यांना फटका बसत असल्याचं सध्या बोललं जाऊ लागलं आहे. हे दोन्हीही कारखाने सध्या अडचणीत आहेत आणि याचाच फटका त्यांना बसत आहे असं करमाळा तालुक्याच्या राजकारणात बोललं जात आहे. बागल यांनी हे कारखाने सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्न केले, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे जी मकाई सहकारी साखर कारखान्याकडे देणी होती ती देणी देखील त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. मात्र तरी देखील त्यांच्यापासून जो काही मतदार वर्ग दुरावलेला आहे तो पुन्हा त्यांच्याकडे वळवणं यामध्ये खूप मोठी कसरत सध्या बागल यांना करावी लागत आहे. अनेक कार्यकर्ते त्यांनी स्वगृही घेतलेले आहेत, म्हणजे रमेश कांबळेंसारखा त्यांचा कार्यकर्ता सध्या त्यांच्याकडे आहे. त्यानंतर जी बागल गटांवरती प्रेम करणारे आहेत ती मंडळी बागल गटासाठी पळत आहे. मात्र या सर्व परिस्थितीमध्ये बागल किती मतं घेतील आणि पुढं समीकरणं कशी आखली जातील यावर बरंच अवलंबून आहे. कारण करमाळा तालुक्याच्या राजकारणात ज्यांना किंगमेकर म्हणून ओळखलं जातं ते विद्याविकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे सर हे त्यांच्याबरोबर आहेत आणि ते शेवटच्या क्षणी आणखी या राहिलेला जो काळ आहे त्यामध्ये आणखी काय गणित जुळवून आणतील का याबाबत देखील सध्या चर्चा सुरू आहे. दिग्विजय बागल हे एक युवक नेतृत्व आहे, त्यांच्याकडे तरुण वर्ग आकर्षित होत आहे, त्यामुळे त्यांना किती यश येतं हे पाहावं लागणार आहे. रश्मीदिदी बागल ह्या देखील खूप सक्रिय सहभाग आहे त्यांचा. गेल्या निवडणुकीत त्या स्वतः होत्या, मात्र त्यांचा पराभव झाला होता. 2014ला त्या निवडणुकीत होत्या, मात्र त्यांचाही पराभव झालेला होता. 2019ला मात्र दिग्विजय बागल यांना शिवसेनेची म्हणजे अखंड शिवसेनेच्या उमेदवार 2019ला रश्मीदिदी बागल होत्या. आत्ताच्या बागल कुटुंबियांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता, मात्र येथील जागा शिवसेनेकडे आहे आणि ही जागा धनुष्यबाणाला गेली. येथे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी या जागेवरती दावा केला होता आणि त्याच दाव्याप्रमाणे ही जागा शिवसेनेला सुटली आणि त्यानंतर येथे उमेदवार म्हणून दिग्विजय बागल हे ठरले. ह्या उमेदवारीनंतर त्यांना भाजप सोडून म्हणजे महायुतीचा अंतर्गत जो विषय होता त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांना ती उमेदवारी मिळाली. संपूर्ण कुटुंब सध्या प्रचारात आहे. खूप कठीण परिस्थिती आहे. अशा स्थितीमध्ये बागल गट कशी कामगिरी करेल हे पाहावं लागणार आहे. सो दिगंबररावजी बागल मामा यांच्यावर प्रेम करणारा एक मतदार वर्ग येथे आहे, तो त्यांच्या बाजूने जुळत आहे. मात्र अशा स्थितीमध्ये जो मतदानाचा जो म्हणजे मतदान निवडणुकीमध्ये जे वातावरण आहे ते वातावरण सध्या तरी त्यांच्या बाजूनं दिसत नाही. त्याचं कारण असं की आजची जी सभा झाली एका सभावरून अंदाज बांधणं हे देखील कठीण आहे, मात्र उत्स्फूर्तपणे जो प्रतिसाद असतो तो दिसत नाहीये. आणि दुसरी गोष्ट, जर काही पत्रकारांचं जे म्हणणं आहे की बागल मुसंडी मारू शकतात, हे शेवटच्या क्षणापर्यंत काय राजकारणात होईल हे सांगता येत नाही. बागल कशी कामगिरी करतील हे पाहावं लागणार आहे. त्यानंतर जी दुसरी एक अशी गोष्ट यामध्ये आहे की बागल आणि पाटील एकत्र येतील अशी काही वर्षापूर्वी म्हणजे 2019ची निवडणूक झाल्यानंतर आणि आदिनाथ सहकारी साखर कारखाना ज्यावेळेस अडचणीत होता, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कारखान्याच्या मुळी टाकण्याचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते झाला होता. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये माजी आमदार नारायण पाटील आणि बागल यांना एकत्र आणण्यासाठी तानाजी सावंत यांनी पुढाकार घेतला होता आणि कारखान्याच्या निमित्ताने ते एकत्र आले होते.
कारखान्यावर ज्यावेळी एक जीबी झाली होती कारखाना सुरू करण्याच्या निमित्ताने, तेव्हा रश्मीदिदी बागल आणि माजी आमदार नारायण पाटील हे एका मंचावरती आले होते. त्यावेळेस माजी आमदार नारायण पाटील यांनी आपलं आमदारकीबाबत काय आहे असा एक प्रश्न केला होता. याचा व्हिडिओ KaySangtaच्या साईटवरती उपलब्ध आहे, तो जर सर्च केला तर मिळून जाईल. मात्र त्यावेळेस रश्मीदिदी बागल ह्या अत्यंत संयमी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, राजकीय चातुर्य त्यांच्याकडे आहे. त्यावेळेस असं काही ठरलं नाही असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं आणि त्यावरून पुन्हा बागल आणि पाटील यांच्यात मेळ बसू शकत नाही अशी चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात झाली आणि ते आतापर्यंत कधीही ते एकत्र आले नाहीत असं चित्र सध्या झालं. ते सध्या वेगवेगळे आहेत. त्यानंतर बऱ्याच घडामोडी झाल्या. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी आमदार शिंदे यांचा पाठिंबा काढला, माजी आमदार नारायण पाटील यांना तो पाठिंबा दिला. त्यानंतर सावंत कुटुंबियांनी जगताप यांचा पाठिंबा काढून माजी आमदार नारायण पाटील यांना दिला. आता सध्या करमाळा तालुक्याची निवडणुकीत महायुती चे उमेदवार दिग्विजय बागल आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार नारायण पाटील आहेत आणि अपक्ष म्हणून जयवंतरावजी अपक्ष म्हणून आमदार संजय मामा शिंदे हे निवडणूक रिंगणात आहेत. प्राध्यापक रामदास झोळ सर हे देखील ह्या निवडणुकीत आहेत. या सर्व परिस्थितीमध्ये कशा घडामोडी होतील हे पाहावं लागणार आहे. यामध्ये आणखी दुसरी एक गोष्ट अशी आहे, महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, शिवसेना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्यानंतर अजितदादा यांची राष्ट्रवादी आणि भाजप, यामध्ये भाजप सध्या करमाळा म्हणजे भाजपचे जे सक्रिय कार्यकर्ते म्हणून गणेश चिवटे यांच्याकडे पाहिलं जात होतं, मात्र ते या प्रचारात सहभागी नाहीत, त्यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे. भाजपचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांची भूमिका वेगळी आहे, तालुका अध्यक्ष रामा ढाणे यांची वेगळी भूमिका आहे. पक्षानं त्यांच्यावर कारवाई देखील केल्याचं पत्र सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहे. ते सर्व आमदार संजय मामा शिंदे यांचं काम करणार आहेत. अशा संपूर्ण परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळात बागल कशी कामगिरी करतील हे पाहावं लागणार आहे. त्यावरती बरंच अवलंबून आहे. या करमाळा तालुक्याचं राजकारण बरंच अवलंबून आहे. काय घडामोडी होतात हे पाहावं लागणार आहे. मात्र या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.